नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीची मुंबई येथे मिटिंग झाली, केंद्रीय निरीक्षक आले आणि भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांची निवड झाली. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता देवाभाऊ होणार. आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये पहिली प्रचारसभा देवाभाऊंनी जतमध्ये घेतली आणि जतमध्ये त्यांनी एक आव्हान केलं की माझ्या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या, जतचं मी नंदनवन करतो. आणि देवाभाऊंच्या या हाकेला जतच्या या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि जवळजवळ चाळीस हजार मतात्या मताधिक्याने गोपीचंद पडळकर साहेब यांना निवडून दिलं. पण आता स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत वंचित असलेल्या मंत्रिपदाची अपेक्षा या जतच्या जनतेला लागली आहे आणि गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून जतला मंत्रिपद मिळेल अशी आशा निर्माण झालेली आहे. आणि निश्चितच गोपीचंद पडळकर साहेब हे मंत्रिपद देऊन जतच्या सर्व मतदारांची इच्छा पूर्ण करतील असाही मला विश्वास आहे. आणि मंत्रिपदासाठी शुभेच्छा देतानाच सांगली जिल्ह्यामध्ये सर्व सदन तालुके, जत हा दुष्काळी तालुका, पण दुष्काळी तालुक्यातील एक माणूस सांगली जिल्ह्यासारख्या मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळवून जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल याचा अभिमान आहे. आणि जर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पडळकर साहेबांना दिलं तर जतची जनता मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा करेल. अगदी डफळापूरवासी तर गुढ्या उभारून आनंदोत्सव साजरा करतील असं मला वाटते. आणि अगदी सुरुवातीपासून हा दुष्काळी तालुका आणि पडळकर साहेबांनी हाक दिली की कोयता हद्दपार करणार आणि या हाकेला जतच्या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. आणि एक आमदार विस्ताराने मोठ्या असलेल्या एका या जतमध्ये एवढी कामं करू शकणार नाही, पण जर मंत्रिपद दिलं तर निश्चितच सर्व जन जनतेच्या अपेक्षा पडळकर साहेब पूर्ण करतील. तर माझी भारतीय जनता पक्षाला विनंती आहे की पडळकर साहेबांना मंत्रिपद द्यावं, मंत्रिपदासाठी आणि पालकमंत्रीपदासाठी आणि मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊ यांना भारतीय जनता पार्टीचं मुख्यमंत्रीपद द्यावं, यासाठी डफळापूरवासियांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.